ईडी, सिडी, इन्कम टॅक्सच्या धमक्या देऊन देशातील सर्व पक्ष दबावाखाली ठेवले जात आहेत, तर खंबीर विरोधक संपवण्यात येत आहेत. म्हणून आपण सच्चे दिन आणणार आहोत आणि त्यासाठी शिर्डी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करणार असल्याची घोषणा भारत संभाजीराजे भोसले संगमनेर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिर्डी मतदारसंघात बौद्ध समाजाला पक्षांकडून डावलले जाते, त्यामुळे स्वतःच्या हिमतीवर अपक्ष लढणार असून या मतदारसंघात रामदास आठवले यांना जर उमेदवारी दिली तरीही आपण निवडणूक लढवणार असल्याचे तरीही आपण निवडणूक लढवणार असल्याचे भोसले यांनी स्पष्ट केले. पक्ष आणि पक्षश्रेष्ठींमुळे जनतेला न्याय देता येणार नाही म्हणून आपण अपक्ष लढणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. इलेक्ट्रिक बॉन्डचा घोटाळा हा सर्वात मोठा घोटाळा आहे आणि यावरही आपण भविष्यात आवाज उठवणार असल्याचेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय संविधान, जय भारत. मी भारत संभाजीराजे भोसले, प्रॉपर संगमनेरचा आहे आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार म्हणून मी माझा फॉर्म भरणार आहे. अपक्ष मी याच्यासाठी लढवणार आहे का मी पण एक कार्यकर्ता आहे आणि शिर्डी माग शिर्डी मतदारसंघ गेल्या पंधरा वर्षापासून राखीव आहे आणि मतदारसंघ राखीव असला असताना या शिर्डी मतदारसंघात ब बऱ्याच वेळा बौद्ध समाजाला नाकारलं जातं, इतर पक्षांकडून डावललं जातं. तर त्याच्यासाठी मी अपक्ष म्हणजे कुठल्याही पक्षापुढं न झुकता अपक्ष इलेक्शन या ठिकाणाहून लढणार आहे. आजही जातीव्यवस्था संपली नाही, ज्यांच्यामुळे मतदानाचा अधिकार मिळाला, ज्यांच्यामुळे राणीच्या पोटातून जन्माला येणारा राजा मतदारपेटीतून जन्माला येऊ लागला, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही या जातीव्यवस्थेचा त्रास झाला, म्हणून त्यांनी आपल्या समाजाला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. हा समाज जागरूक असल्यामुळे, प्रामाणिक असल्यामुळे आणि धाडसी असल्यामुळे इतर राजकारणी लोक याला टाळतात. हा त्रास, जातीव्यवस्थेचा त्रास बाबासाहेबांना पण झाला होता, त्यांनाही त्या काळी षडयंत्र करून इलेक्शनमध्ये पाडण्यात आलं होतं आणि तरी ते हा त्यांनी हार मानली नाही. ही जातीव्यवस्था मोडून काढण्यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केले आणि जे त्यांचं कार्य आहे ते अविरतपणे चालू राहावं असं मला वाटतं. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझे गुरु आहेत आणि त्यांचं कार्य चालू ठेवण्यासाठी माझे सातत्याने प्रयत्न चालूच आहेत. बाबासाहेबांचे गुरु महात्मा फुले यांनी पण शिक्षण दिलं आणि त्या शिक्षणाचं सोनं करण्यासाठी आणि रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गनिमी काव्याने मी शिर्डी मतदारसंघात इलेक्शन लढून स्वतःचं स्वराज्य निर्माण करणार आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हे रयतेचं राज्य असेल आणि त्या रयतेचा मी एक सेवक म्हणून काम करणार आहे.
तसंच आपण बघतो अच्छे दिन लाएंगे, अच्छे दिन आएंगे, आपण बऱ्याच वेळा ऐकलं, पण अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन आएंगे या आशापोटी आपल्याला माहीत नव्हतं का दहा वर्षात मोदी साहेब पुरा देश बेच खाएंगे आणि आज अशी परिस्थिती झाली आहे. बाबासाहेबांनी संविधान देताना खंत व्यक्त केली होती का ज्यावेळी या देशाच्या नावापेक्षा एखाद्या व्यक्तीचं नाव मोठं होईल त्यावेळी देशामध्ये लोकशाही संपून हुकुमशाही चालू होईल. आणि आज आपण आजची ती परिस्थिती आपण बघतोय डोळ्यांनी. ईडी, सिडी, इन्कम टॅक्स याच्या आधारावरती आज जे काही विरोधक पक्ष आहेत ते सगळे धास्तावून सोडलेले आहेत आणि सगळे मिळून आज सत्तेमध्ये आहेत आणि जनतेचा कोणी वाली नाही आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आपण बघतोय लोकशाहीची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. ही लोकशाहीची सुरुवात जी, हुकुमशाहीची सुरुवात जी झालेली आहे ही मोडून काढण्यासाठी आपण शिर्डी लोक मतदारसंघात इलेक्शनला उभं राहून अच्छे दिन तर आपण आणू शकणार नाही, पण कमीत कमी सच्चे दिन आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. शिर्डी म्हणजे आरक्षण आहे आणि आपण आरक्षणामध्ये मोडतो म्हणून आपण शिर्डी. आणि माझं म्हणजे मी शिर्डी मतदारसंघातला आहे, कारण शिर्डी मतदारसंघात नेहमी बाहेरचे लोक येऊन उभे राहतात आणि लोक त्यांना निवडून देतात, पण ते पॅकेजप्रमाणे असतात. जसं मागच्या टायमाला लोखंडे साहेब होते, वाकचौरे साहेब होते, यांनी गेल्या पंधरा वर्षात कुठेही काही कामं केले नाही आणि लोकांनी त्यांना फक्त पक्षावर प्रेम आहे म्हणून उमेदवार न बघता निवडून दिलं. पण तेच मागच्या आपण बघतोय त्यांनीच पक्षाशी गद्दारी करून ते विकले गेलेत. आणि ज्यांचं मी पण एक कार्यकर्ता म्हणून पक्षावर प्रेम होतं, आमच्या प्रेमाला कुठंतरी तडा गेला आणि पक्ष म्हणून आपण उभं राहून पक्षश्रेष्ठींचा आदेश मानून जे कामं होत नाही ते आपण स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतो, म्हणून मी अपक्ष लढून शिर्डी मतदारसंघात. सर, जरी आठवले साहेब उभे राहिले तरी मी अपक्ष लढणार आहे. म्हणजे मी मी असं मानतो का बाबासाहेबांनी पहिलं एक गाणं त्यांच्यावर रिलीज झालेलं आहे, तुला भीमाने बनवलं वाघ, तू का फिरतोस लांडग्या मागं. आणि आजच्या आमच्या समाजाची अशी परिस्थिती झालेली आहे का जे मोठे नेते आहे ते फक्त आता तिथं जाऊन कविता करतात आणि बाबासाहेबांना किती शोकांतिक म्हणजे शोक वाटत असेल का आपण ज्या समाजाला पुढं आणलंय तो फक्त कविता करतो इथे येऊन. तर अशा माणसांना माझं म्हणजे त्यांच्याबद्दल मला काही बोलायचंच नाही. दोन्ही समाजाचे जे मोठे नेते आहेत त्यांच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, कारण ते एक आशास्थान आहे समाजाचं, पण तरी समाजाला एक नेतृत्वाची गरज आहे आणि ते धडाडीचं नेतृत्व जे कधीही विकलं जाणार नाही किंवा कोणाचा गुलाम होणार नाही असं नेतृत्व पाहिजे आणि ते नेतृत्व स्वीकारण्याची जबाबदारी माझ्यात आहे. मी स्वतः एक व्यावसायिक आहे. सर्वांना त्यांच्या कलेनुसार, शिक्षणानुसार आणि पात्रतेनुसार मी रोजगार देऊ शकतो. जे भारत सरकार देऊ शकत नाही तो रोजगार मी आज त्यांना देऊ शकतो आणि म्हणून माझी कॅपॅसिटी मी स्वतः तयार केली, म्हणून मी अपक्ष राहण्यास इच्छुक आहे. सर, शिर्डी मतदारसंघ बघितला तर शेती आणि शेतीपूरक व्यवसाय जसं दूध व्यवसाय याच्यावरती अवलंबून आहे. आणि आज आपण बघतो केंद्र सरकारने पण शेतकऱ्यांचे काय हाल केलेले आहेत. आज शेतीमालाला भाव नाही, पण मी एक व्यावसायिक असल्यामुळे आणि शेतकरी असल्यामुळे याचे चटके मला बसलेले आहेत. म्हणजे दळणवळण असेल, पाणी पुरवठ्याचे जे काही साधनं असेल, जे शेतकऱ्याच्या मालाला फिक्स भाव हवा आहे तो नाही आहे. आणि जे सडणारे पिकं आहेत, कांदा असेल, टोमॅटो असेल, असे जे पिकं आहेत तर सामूहिक उद्योग त्याच्यामधून मी उभारून, जसं कांदा पावडर असेल, टोमॅटो पावडर असेल, याला परदेशात खूप मागणी असते आणि ते ज कुठं वापरतात, जसं आपण कुरकुरे बघतो याच्यामध्ये ते पावडर वापरली जाते आणि तिथं आपण जेव्हा बघतो कांद्याला क्वालिटीनुसार आणि साईजनुसार भाव भेटतो. पण जेव्हा अशी आपण सार्वजनिक कंपनी, सामूहिक कंपनीज तयार करणार आहोत तेव्हा कांद्याला म्हणजे त्याच्या क्वालिटीनुसार नाही तर क्वांटिटीनुसार भाव असेल, म्हणजे आपण त्याला एक फिक्स रेट देऊ शकतो. आणि जे सडणारी पिकं आहे त्याची पावडर बनवल्यानंतर ते आपण परदेशात निर्यात करून चांगल्या प्रकारे एक उत्पन्न तिथून मिळू शकतो. आणि शेतकऱ्यांचे मुलं कुठं नोकरी करून नोकर बनण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय करून त्या व्यवसायाचे मालक बनून त्यांचे व्यवसाय कसे निर्माण करून द्यायचे, त्यासाठी कसं लोन करायचं, कसं मार्केटिंग करायचं, असं हजारो व्यवसायाचं मार्गदर्शन मी शेतकऱ्यांच्या मुलांना करणार आहे. आणि स्वतः शेतकरी असल्यामुळं माझा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे शेती आणि शेतीपूरक व्यवसायाला मोठ्या लेवलला घेऊन जाणे. सर, एकटा खासदार काही पण करू शकतो. जसं एखादी ग्रामपंचायत आहे आणि तिथं सरपंच पॉवरफुल आहे, त्याचे सदस्य पण त्याचीच बॉडी आहे, पण एखादा हुशार जर सदस्य त्या ग्रामपंचायतमध्ये असेल तर तो त्या जे काही सरपंच चुकीच्या पद्धतीचे कामं करतात त्याला विरोध करून तो त्या सरपंचापेक्षा काही दिवसातच पॉवरफुल होतो आणि लोक त्या सरपंचापेक्षा त्याला जास्त महत्त्व देतात. तसंच मी संसदेमध्ये करणार आहे. जसं थाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, नोटाबंदी याच्यामुळे जनतेचं अक्षरशः नुकसान झालेलं आहे, त्याचा फायदा काहीच नाही झाला. पण जर मोदी साहेबांना नडणारा एखादा जर सदस्य तिथं असता तर आज या गोष्टी घडल्या नसत्या आणि असं नडण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार आहे. आणि जनतेचं सेवा करण्यासाठी कुठंतरी सत्तेची गरज असते, कारण तसं जनता पण ऐकत नाही जर आपण सत्तेत असं नसलो तर. म्हणून एक सत्ता आपल्याकडे असावी या दृष्टिकोनातून मी फॉर्म भरणार आहे. सर, मी गेल्या पाच वर्षामध्ये भरपूर लोकांना रोजगारासंदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांना आज ते घरात बसून पण मोबाईलच्या माध्यमातून पण पैसे कमावतात, अशी माझी खूप मोठी टीम आहे. मी माझ्या परीने जे करता येईल ते मी केलेलंच आहे, पण आता मला जनतेसाठी काहीतरी मोठ्या प्रमाणात करायचं आहे आणि म्हणून याच्यासाठी सत्तेत असणं गरजेचं. सर, माझे असे अनेक उदाहरणं आहेत, कसे हाताळले मी आता ते सगळं तुम्हाला इथं डिक्लेअर करू शकत नाही, पण बऱ्याचशा ठिकाणी पोलीस केसेसमध्ये पो बोलतोय मी तुम्हाला आता, बऱ्याचशा ठिकाणी पोलीस केस असतील त्या घेत नाही पोलीस, फिर्यादीला आरोपी बांधतात बनवतात. अशा ठिकाणी मी संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात लढा दिलेला आहे. मागच्या एका जिल्हा परिषद सदस्याने एका महिलेला मारहाण केली होती, तर त्या महिलेला घेऊन त्याचं ग्रामपंचायत पुढे थोबाड फोडण्याचं काम मी केलेलं आहे घुलेवाडी ग्रामपंचायतमध्ये आणि त्या सदस्याला एक चांगला धडा दिलेला आहे आणि जनतेला माहिती आहे आपण त्यांच्या मागं कशा पद्धतीने उभं राहतो. सर, बरोबर आहे, पण मी काय म्हणतो, जे खासदार आहेत, जे सेटिंग आमदार आहेत त्यांना सगळं सत्तेत गेलं पाहिजे का? आपल्यासारख्या सर्वसाधारण व्यक्तीने हा विचार करायला म्हणजे करणं चुकीचं आहे का?
हा विचार केला पाहिजे ना आपण. पण आपण कधी सत्तेत जाणार? आणि ज्यावेळेस आपण सत्तेत जाणार, सर्वसामान्य माणूस ज्यावेळी सत्तेत जाणार तर त्याला सर्वसामान्य माणसाच्या गरजा माहिती आहे, परिस्थितीचे चटके माहिती आहे आणि म्हणून तो ते प्रश्न चांगल्या पद्धतीने हाताळू शकतो आणि सोडवू शकतो. शिर्डी मतदारसंघामध्ये सर्वप्रथम मी दारूबंदीचा एक मोठा हे करणार आहे. जी दारूमुळे आज आपल्या मतदारसंघामध्ये खूप भयानक परिस्थिती आहे आणि मी बघतो देशी दारूच्या दुकानावरती सरकार मान्यता देशी दारू दुकान, पण जर सरकार देशी दारूचं मग याच्यावर काय विकास करणार आहे? म्हणून आपण पहिले स मतदारसंघामध्ये दारूबंदी करून लोकांचे घरं उद जे उद्ध्वस्त झालेले ते वाचवणार आहोत. त्याच्यानंतर शिर्डी मतदारसंघातील जे काही तरुण आहेत त्यांना उद्योजक बनवून त्यांना एक व्यवसाय देणार आहे आणि त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न कायमचा आपण सोडवणार आहे. जे बेरोजगार आहेत त्यांना पण आपण रोजगार देणार आहे आणि तो त्यांच्या कलेप्रमाणे, शिक्षणाप्रमाणे आणि त्यांच्या मागणीनुसार आपण त्यांना रोजगार देणार आहोत. त्याच्यानंतर जे नगर मनमाड हायवेचं काम जे थांबलेलं आहे, शेतीचं शेतीसाठी जे पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्याचा प्रयत्न मी करणार आहे आणि शेतकऱ्यांच्या मालाला फिक्स भाव देण्यासाठी मी केंद्रात प्रयत्न करेल. शिर्डी मतदारसंघामध्ये जे दोन मोठे नेते आहेत, विखे साहेब आणि थोरात साहेब, तर खरंच आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे, कारण त्यांच्यामुळे मतदारसंघात नेहमी मोठे पद मंत्रिपद मिळत असतं. पण एक खंत आहे का दोघांमध्ये जो वाद आहे त्या वादामुळे आज बघितलं तर मतदारसंघामधील टोटल क्रेशर बंद आहे आणि ते क्रेशर बंद असल्याचा त्या क्रेशर मालकांना जो फटका आहे त्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, पण त्या क्रेशरवरती अवलंबून जे लाखो रो बेरो रोजगार आहेत ते आज त्यांचे घर उद्ध्वस्त झालेले आहेत, ते बेरोजगार झालेले आहेत आणि हे फक्त दोघांच्या वादामुळे अशा गोष्टी घडतात. आज मतदारसंघामध्ये वाळू बंद असल्यामुळे वाळूचे भाव गगनाला भिडलेले आहेत आणि त्याचाही पण मतदारसंघात फटका बसतो आणि या दोघांचा श्रेयवाद आडवा आल्यामुळे अनेक विकास कामे यांना अडथळा येतो आणि म्हणून तिथं जनतेला एक तिसरा पर्याय पाहिजे आहे, तर तिथं तिसरा पर्याय बांधण्याचं काम मी करणार आहे जनतेसाठी. आरक्षित जागा आहे, पक्ष पक्ष जर सर आपण एखाद्या पक्षाला जर हे अटॅच झालो तर आपल्याला आपल्या मनाप्रमाणे काम करता येत नाही, कारण आपल्याला पक्षश्रेष्ठींचा आदेश असतो आणि तो आपल्याला मानावाच लागतो. आणि मला मा गुलामगिरी पहिल्यापासून आवडत नाही, कारण माझंच नाव भारत आहे आणि मी माझं असं मत आहे का भारत एकोणीसशे सत्तेचाळीस साली स स्वतंत्र झाला, तसं मला स्वतंत्रपणे काम करायचं आहे आणि जेव्हा माझेच पावर असतील होल अँड सोल तेव्हा मी जनतेचा शंभर टक्के विकास करू शकतो, त्यांचे प्रश्न शंभर टक्के मार्गी लावू शकतो. कारण जर एखादा पक्ष श्रेष्ठींच्या आदेशामुळे मी त्या गोष्टी करू शकणार नाही, म्हणून मी अपक्ष राहण्याचा निर्णय घेतलेला. सर आज जो मराठा आरक्षण आहे, खरंच मी मनोज जरांगे साहेबांचं कौतुक करतो आणि पूर्ण मराठा बांधवांचंही कौतुक करतो का त्यांनी आज एवढी मोठ एवढं मोठं आंदोलन उभारून आज सगळे रेकॉर्ड ब्रेक केलेले आहेत. पण एक खंत या गोष्टीची आहे का maharashtra सरकार हे आरक्षण देऊ शकत नाही, कारण दोन हजार सतरा ते सोळाच्या टायमाला ती भूमिका केंद्र सरकारकडे गेलेली आहे आणि हा विषय खरं केंद्रात गेला पाहिजे. आणि ज्यावेळेस मी खासदार होईल त्यावेळेस मी मराठा आरक्षणाला शंभर टक्के पाठिंबा देईल आणि मनु मनोज जरांगे साहेबांचं जे कार्य आहे त्याच्यामध्ये खारीचा का होईना वाटा उचलून मी मराठा बांधवांना शंभर टक्के सपोर्ट करेल. आज जे काही ओबीसी आरक्षण असेल किंवा मराठा आरक्षण असेल याच्यामुळे हे सरकार हिंदू मुस्लिम असा वाद लावण्याचा प्रयत्न करत आहे, पण बाबासाहेबांनी घटनेमध्ये सांगितलं का भारत हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे आणि आपण सर्व भारतीय आहोत आणि म्हणून हा जातीवाद लावण्याचं जे सरकारचं षडयंत्र आहे याला कुठंतरी विरोध झाला पाहिजे आणि याच्यासाठी मी शंभर टक्के याला विरोध करीन आणि आवाज उठवेन. आठवले आणि आंबेडकर साहेब हे आमच्या समाजाचे को दो दिग्गज नेते आहेत, पण शिर्डी मतदारसंघात ते पक्षांवरती अवलंबून आहेत आणि अजून काही त्यांचा निर्णय तळ्यात मळ्यात आहे. ज्यावेळेस ते डिक्लेअर करतील, माझं प्रकाश आंबेडकरांसोबत बोलणं झालं होतं आणि मी काय बोलले आणि त्यांनी मला काय सांगितलं हे मी ज्यावेळेस इलेक्शन लढेल त्यावेळेस मी डिक्लेअर करेल, कारण अशा गोष्टी बोलायला नाही पाहिजे नाही, पण त्यांना माहिती आहे ते माझ्यासोबत कशा पद्धतीत बोलले आणि मी त्यांना त्यावेळेस ज्यावेळेस मी निवडून येईल त्यावेळेस मी आम्ही मिळून शंभर टक्के मी ते डिक्लेअर करेल. त्यांचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्यांनी काय बोलले ते मी व्हायरल करेल. सगळ्यात महत्त्वाचा माझा मुद्दा आहे तरुणांना रोजगार देणं. स्वतःच्या सामूहिक कंपन्या काढून शेतीमाला शेतीमाल पूरक म्हणजे शेतीवर पूरक अशा कंपन्या काढून तिथून आपण स्वतःचे व्यवसाय निर्माण करणार आहोत. त्यांना लोन कसं द्यायचं, हजार व्यवसायाचं मार्गदर्शन कसं करायचं आणि तरुणांना त्यांच्या कलेप्रमाणे शिक्षणाप्रमाणे आपण रोजगार देणार आहोत. हा माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, शिर्डी मतदारसंघात दारू शंभर टक्के बंद करणं हा एक माझा मुद्दा आहे. आणि जे काही आज केंद्रातून येणारे जे काही कामं आहेत, आज बघितलं तर ठेकेदारांकडून जे लोकप्रतिनिधी आहेत ते पंधरा टक्क्याने पैसे घेतात आणि अधिकारी दहा टक्क्याने, म्हणजे जे मंजूर कामं आहेत तिथं पंचवीस टक्के पैसे वाटण्यात जातात आणि दहा टक्के कटिंग असे पस्तीस टक्के वाटपमध्ये जाते, दहा वीस टक्के ठेकेदार ठेवतात आणि जे कामं निकृष्ट दर्जाचे होतात. दोन हजार अठरापर्यंत मी सुद्धा एक गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर राहिलेलो आहे, त्यांच्या अडीअडचणी मला माहिती आहे. आणि म्हणून शिर्डी मतदारसंघात आज जसं ई टेंडर मॅनेज केलं जातं तसं शिर्डी मतदारसंघामध्ये ई टेंडर मॅनेज करून इस्टिमेट रेटला कामं दिले जातील आणि ठेकेदारांच्या मागे मी शंभर टक्के उभा राहणार आहे. त्यांनाही कोणत्याही लोकप्रतिनिधीला एक रुपया देणार देण्याची गरज पडणार नाही आणि कामं शंभर टक्के क्वालिटीचे होतील याच्याकडे माझं लक्ष असेल. सर, शिर्डी मतदारसंघात तर सगळ्यात मोठं काम नगर मनमाड रोडचं व्हायला पाहिजे, जे मंत्र्यांच्या श्रेयवादामुळं अड अडचणीत आहे आणि ते काम पहिलं करण्याची जबाबदारी माझी असेल. तसंच निळवंडा धरणाचं जे पाणी येतं आहे ते शिर्डी मतदारसंघात काही ठराविक गावांनाच पोचले, ते तळागाळा तळ्यात मळ्यात सगळीकडे पोचलं पाहिजे, हे पण काम मी त्या माध्यमातून करणार आहे.
बौद्ध समाजालाच मी मागतोय, कारण इथून मागं पंधरा वर्ष झाले आरक्षण भेटले, पण या पंधरा वर्षामध्ये बौद्ध समाजाला डावललं गेलं, कारण हा समाज जागरूक आहे. ज्यावेळी संविधानाबद्दल कुठं काही घडतं त्यावेळेस त्रेपन्न जाती एस सीमध्ये आहेत, पण सर्वात प्रथम बौद्ध समाजाच्या ठिकाणी येतो आणि यांचा प्रामाणिकपणा किंवा जागरूकता आज अडचण निर्माण होते. शिर्डी मतदारसंघात कानाखालचे लोकं पाहिजे आणि म्हणून बौद्ध समाजाला डावललं जातं. मी स्वतःही एक बौद्ध समाजाचा व्यक्ती आहे आणि म्हणून मी बौद्ध समाजाच्या वतीने या ठिकाणी बौद्ध समाजाचं एखादं नेतृत्व हवं हे मला पाहिजे नाही आणि म्हणून मी स्वतः अपक्ष अर्ज भरणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.